नमस्कार, तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला ओरिओ बिस्किटचे कप केक. तर त्यासाठी मी 2 ओरिओ बिस्किटचे पाऊच घेतलेले आहेत. आता या पाऊचमधून आपल्याला हे बिस्किट काढून घ्यायचे आहेत. मी दोन्ही पाऊच फोडून त्यामधले बिस्किट काढून घेतलेले आहेत. तर आता यामध्ये या बिस्किटचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आपल्याला क्रीम काढायची नाही, क्रीम तशीच राहू द्यायची आहे. मी सर्व बिस्किटचे तुकडे करून घेतलेले आहेत, क्रीम काढलेली नाही, क्रीम तशीच ठेवलेली आहे मी. तर आता आपल्याला एक मिक्सची जार घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे साखर घालायची आहे. 2च चमचे घालायचे आहे, जास्त नाही घालायची. सुरुवातीला आपल्याला हे साखर बारीक करून घ्यायची आहे. साखर मी बारीक करून घेतलेली आहे. तर यामध्ये आता आपल्याला घालायचे ते ओरिओ बिस्किट. आता आपल्याला हे सुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत बिस्किटसुद्धा. अशा प्रकारे मी ओरिओ बिस्किट बारीक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला एका बाउलमध्ये हे बारीक केलेले बिस्किट काढून घ्यायचे आहेत. तर इथं मी अर्धा ग्लासाच्या थोडं वर दूध घेतलेलं आहे. दूध थोडंसं गरम आहे. तर आता आपल्याला यामध्ये घालून मिक्स करायचं आहे. थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आपल्याला जास्त पातळ पण नाही करायचं. गरम दुधामुळे आपलं बिस्किटचं बॅटर व्यवस्थित फुलल्या जातं, त्यामुळे आपल्याला गरमच दूध घालायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे झालेलं आहे. तर एवढं दूध राहिलेलं आहे. अर्ध्या ग्लासाच्या थोडंसं वर दूध घेतलं होतं, अर्धा ग्लास दूध लागलेला आहे आपल्याला. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित आपलं बिस्किटचं बॅटर झालेलं आहे आणि दूध घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. आता मी इथं पेपर कप घेतलेले आहेत. तर आपल्याला सुरुवातीला याला तेल लावून घ्यायचं आहे. अगोदरच आपल्याला याची तयारी करून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला थोडं थोडं तेल लावायचं आहे याला. तेल लावल्यामुळं व्यवस्थित आपला केक निघतो. मी इथे सगळ्या कपाला तेल लावून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे सुद्धा साईडला ठेवायचं आहे. मी इथं एक इनोचा पाऊच घेतलेला आहे. तर आपल्याला आता हे यामधला अर्धा इनो घालायचा आहे. पूर्ण नाही घालायचा, आपल्याला अर्धाच घालायचा आहे. यावर थोडंसं आपल्याला दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित एका डायरेक्शनमध्ये आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला इनो मिक्स करायचा आहे. मिक्स केलेला आहे. तर आता आपल्याला लगेचच या कपामध्ये हे बॅटर घालायचं आहे. आपल्याला पूर्ण नाही तर अर्धा अर्धाच घालायचं आहे, कारण हे कप केक खूप फुगतात, त्यामुळे आपल्याला अर्धाच ग्लास बॅटर घालायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण कपामध्ये आपण बॅटर घालून घेऊया. मी सगळ्या कपामध्ये बॅटर घालून घेतलेलं आहे. फुल भरलेलं नाही तर अर्धा अर्धा कपच आपण बॅटर घातलेला आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडा, मी बदाम आणि पिस्ता बारीक काप करून घेतलेले आहेत, ते घालायचं आहे आपल्याला.
तुम्ही हवं तर चॉकलेटसुद्धा बारीक यावरून घालू शकता. मी इथं कढई प्रीहीट करण्यासाठी 10 मिनिटापूर्वी ठेवलेली होती. कढई आपली व्यवस्थित गरम झालेली आहे. तर आता यावर आता आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. मी खाली एक स्टँड ठेवलेला आहे, स्टँडवर प्लेट ठेवलेली आहे मी. आपल्याला यावर एक आता ताट झाकून हे 20 मिनटं असंच ठेवायचं आहे. 20 मिनिट झालेले आहेत. तर आता आपण यावरचं झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता असे आपले मस्त कप केक झालेले आहेत. तर आता आपण एक टूथपिक घालून बघूया. तुम्ही बघू शकता असे व्यवस्थित बेक झालेले आहेत. तर आता आपण खाली काढून याला थोडंसं थंड करून घेऊया. व्यवस्थित आपले कप थंड झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचं आहे याला. व्यवस्थित असा आपला कप केक निघालेला आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त जाळीदार झालेला आहे केक आपला.
बाकीसुद्धा आपल्याला अशाप्रमाणेच काढून घ्यायचे आहेत. आपले ओरिओ बिस्किटचे कपकेक तयार झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात, लहान मुलांना तर खूप आवडतात. ओरिओ बिस्किट तर आवडीचं आहे लहान मुलांच्या. असे कपकेक जर बनवले तर मुलं खूप आवडीनं खातात. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.